कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
Congratulation mister AJ. आज सगळ्या न्यूजपेपरमध्ये न्यूली वेड कपलचं कौतुक आहे. मला नव्हतं माहिती की तुमची वाईफ पण तुमच्यासारखी सोशल वर्क करते.
Thank you.
आजची बातमी ऐकल्यानंतर मला तुम्हाला दोघांनाही पर्सनली भेटायची इच्छा आहे. मला तुम्हाला दोघांना होस्ट करायला आमच्या न्यू रेस्टॉरंटमध्ये आवडेल. आज तुम्ही दोघं डिनरला आमच्याकडे या ना please.
I am sorry mister Deval, पण आज जरा पॉसिबल नाही होणार.
Oh come on mister AJ, तुम्ही आलात तर आम्हाला खूप बरं वाटेल. प्लीज नाही म्हणू नका.
ओके फाईन, मी येईन, पण माझ्या बायकोचे ऑलरेडी प्लॅन्स डिसायडेड आहेत, so she won't be able to make it.
This is not done mister AJ. तुम्ही दोघांनी यावा अशी आमची खूप इच्छा आहे. तुम्ही प्लीज त्यांना रिक्वेस्ट करा, त्या नक्कीच तुम्हाला नाही म्हणणार नाही.
Okay, me try करतो, पण I can't promise.
No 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 mister AJ, please माझ्या वाईफला तुमच्या वाईफला भेटायची इच्छा आहे. प्लीज काही करून जमवा, आम्हाला खूप बरं वाटेल तुम्ही आलात तर. So looking forward to meeting you both. Okay,
मी येतो. I see you. Sorry, आम्ही येतो म्हणजे I see you.
sure.
आई, लीला कुठे?
लीला का आता परत शिक्षा?
शिक्षा नाही, आज डिनरला जायचंय, तिला माझ्यावर यावं लागेल, इम्पॉर्टंट आहे.
ओ हो, असं होय. जा जा जा. थांब लीला.
पार्टनर आजींनी का थांबवलंय मला? आता जर त्यांनी मला विचारलं की तू कुठे गेली होतीस आणि या बॅगेत काय, तर काय उत्तर देऊ मी त्यांना?
इकडे ये. काय झालं? हा, मी काय तुला ओरडायला नाही बोलवलं. अभिराम, ए अभिराम इकडे. आज तुला तुझ्या नवऱ्यासोबत डिनरला जायचंय. छान मजा करा दोघाही. हा, दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी इकडे या ग. मजा करणार ना, काही टेन्शन नाही. आज आमच्या लीलाला छान तयार करा, मस्त दिसली पाहिजे ती अगदी.
हो. डिनरला? आणि ते पण एजंट बरोबर? नाही नाही, बायकोचा खून करून तिच्यावर प्रेम असल्याचं नाटक करणाऱ्या गुन्हेगाराबरोबर मला कुठेही जायचं नाही. एजंटचं खरं रूप कळल्यापासनं ह्या घरात त्यांच्याबरोबर मी कशी राहते ना ते माझं मलाच माहितीये. त्यांच्यासाठी त्यांची बायको असल्याचं नाटक करून मी त्यांच्याबरोबर आता कुठेही जाणार नाही.
तिला काय कुठल्या विचारांमध्ये आहेस?
आजी, सॉरी, पण मला नाही जमणार त्यांच्याबरोबर डिनरला जायला.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.